निर्भिड ज्योत पत्रकार फांऊंडेशन संचलित रोखठोक पोलीस टाईम्स न्यूज यांच्या वतीने मान्यवर पुणे पत्रकार, पदाधिकारी व प्रतिनिधी यांना पुरस्कारानं सन्मानित करण्याचा सत्कार सोहळा प्रजासत्ताक दिनी उत्साहात संपन्न. नाशिक निर्भिड ज्योत पत्रकार फांऊंडेशन संचलित रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजच्या वतीने आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी दोन हजार पंचवीसची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात येऊन निर्भिड ज्योत न्यूज, निर्भीड पोलीस टाईम्स न्यूज, निर्भीड पत्रक मतदार, निर्भीड ज्योत पाक्षिक, नये मल्हारचे पत्रकार प्रतिनिधी, पदाधिकारी यांना सन्मान चिन्ह, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. नाशिक हुतात्मा स्मारक सभागृहात आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून Missus Global United Elite Times Queen America, आंतरराष्ट्रीय प्रेरक वक्ता, उद्योजिका डॉक्टर नमिता कोहक, अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनीलजी पवार, सुधाकर बहुउद्देशीय फाउंडेशनच्या अध्यक्षा अरुणा जठार, सामाजिक कार्यकर्ते आसिफ लतीफ मुलाणी, मुख्य संपादक मालक योगेशजी घोलप उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करताना अंबड वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनीलजी पवार म्हणाले की दे देशातील पत्रकार हा पोलीस, लष्करी सैनिक यांच्यासारखा लढाऊ असून त्याने अनेकांचे प्रथम गुप्त बातम्या देऊन जीव वाचवले आहेतच, तर वेळप्रसंगी देशातील राजकीय सत्तेत उलथापालथ करण्याची त्यांच्यात ताकद सुद्धा आहे. करिता याच पत्रकारांमुळे पोलीस, राजकीय नेते, अन्याय अत्याचारग्रस्त नागरिकांना खऱ्या अर्थानं नेहमीच मदत, न्याय, आधार मिळतो. तर मुख्य संपादक मालक योगेशजी प्रभाकर घोलप यांनी सांगितले की सर्वसामान्य, गोरगरीब, गरजू व अन्याय अत्याचारग्रस्त नागरिकांना सन्मानानं, अभिमानानं जगण्यासाठी, न्याय मिळण्यासाठी केवळ लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून हत्यार पाहिजे. त्याकरता विविध वृत्तपत्र वृत्तपत्र न्यूज चॅनल काढून माझ्या पत्रकारांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, ते पण संधीचं सोनं करून उत्कृष्ट पत्रकारितेतून नागरिकांना न्याय देत आहे. कुठे माझे पत्रकार भ्रष्टाचार करीत नसून आमच्या संस्थेवर पोलिसांत गुन्हा दाखल नाही. तसेच निर्भिड ज्योत पत्रकार फाउंडेशन संचलित रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे पदाधिकारी, पत्रकार प्रतिनिधी सन्माननीय इम्रान शेख नाशिक, गणेश बागुल नाशिक, विलासजी भालेराव भगूर, हिरामन क्षीरसागर कल्याण, प्रकाश गांगुर्डे ओझर, रामचंद्र ताठे अंबड, संदीप काकड पंचवटी, विजय बागुल पाथर्डी फाटा, अजय सराफ जेल रोड, आदेश वानखेडे चांदवड, अशोक पगारे धामणगाव, नानाजी खैरनार सातपूर, भास्कर सारुक्ते भरवीर, संजय वाघ जव्हार, सुधीर भुधर जव्हार, प्रशांत चोपडा नाशिक, वर्धमान लोढा नाशिक, मनीष मुथा नाशिक रोड, श्याम जाधव लांब रोड, सुभाष रौंदळ कळवण, रवींद्र पाटील नाशिक, वसीम झारा मालेगाव, मनोज भावसार जत्रा हॉटेल, राजेश दापूरकर हिरावाडी, सुनील कोचर जेल रोड, अधिकार चौधरी पंचवटी, शिवासाठी श्रीरामपूर, अल्लाउद्दीन शेख श्रीरामपूर, प्रवीण साळवे श्रीरामपूर यांचा भव्य सत्कार समारंभात पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. महिला पदाधिकारी प्रतिनिधी कविता नवाळे नाशिक, सीमा चित्ते तपोवन, परिवीन बागवान चांदवड, माया सोनवणे सातपूर, राजनंदिनी आहिरे नाशिक रोड, प्राजक्ता जठार सिडको, गायत्री लचके कामटवांडा, आशा मोरे करडक फुलेनगर, शेफाली नखाते भिवंडी, निलिमा घोलप नाशिक, मनीषा कराड सिन्नर, स्वाती गायकवाड सिन्नर, वर्षा हिरे मालेगाव, संगीता मिसाळ संगमनेर, संगीता गायकवाड श्रीरामपूर, भारती हुजरे अमृतधाम, कोमल गांगुर्डे पंचवटी, दीपाली ताठे, करुणा ताठे, दीक्षा ताठे, प्रज्ञा ताठे नाशिक प्रतिनिधी यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलाय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.